उमेश चव्हाण यांच्या हॉस्पिटलचे बिल कसे माफ करावे या पुस्तकाच्या द्वितीय आवृत्तीच्या
हा मॅडम. हा मॅडम. हो. हो, आता Prithviraj Chavan नाही खाणार, मग पंधरा वीस मिनिटात शेवटचा त्यांचाच चालू आहे.
प्रकाशन सोहळ्याकरता ज्यांच्या हस्ते हा प्रकाशन सोहळा झाला ते उद्घाटक प्राचार्य डॉक्टर श्रीपाल सकमी, माननीय सुषमाताई अंधारे, चंद्रशेखर दैठणकर, भानुप्रताप बर्गे, श्री पठाण, त्याचबरोबर मिलिंद गायकवाड, पुस्तकाचे ज्यांनी प्रस्तावना लिहिली ते डॉक्टर निवळीकर, यशोदीपच्या रुपाली खोखरे, मंचकावरील सर्व मान्यवर, लेखक उमेश चव्हाण आणि सभागृहामध्ये भरगच्च उपस्थिती आपण दर्शवलेली आहे ते आपण सगळे सर्व उपस्थित बंधू भगिनी. आणि काही दिवसापूर्वीच उमेशजी आणि त्या सहकाऱ्यांची भेट झाली. निवडणुकीचे दिवस आहेत, धामधूम चाललेली आहे. महाविकास आघाडीच्या जागा वाटप समितीच्या चर्चेची मीटिंग चालू आहेत, जाहीरनामा समितीच्याही मीटिंग चालू आहेत. माझ्या मतदारसंघामध्ये कराडला जाण्याचीही ओढ आहे, त्यामध्ये माझी पुण्याला आता पुस्तक प्रकाशनाचा कार्यक्रम घ्यायचा का हा प्रश्न डोक्यात उद्भवला, कारण आता तासन तास महत्त्वाचा आहे. निवडणुका कधी लागतील, दिवाळी आधी लागतील, नंतर लागतील, दिवाळीनंतर, कारण लाडकी बहिणीचा आणखीन एक हप्ता मिळाला तर बहुतेक आणखी मदत वाटेल. त्यामध्ये विचार आहे सव्वीस नोव्हेंबरपर्यंत सभागृह कॉन्स्टिट्यूट करायचं आहे. पण जेव्हा मी विषय ऐकला आणि पुस्तक पाहिलं तेव्हा म्हटलं नाही, काही करून आपण केलं पाहिजे, आणखी विचार ऐकले पाहिजेत, कारण हा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. म्हणूनच जरा वेळेचं नियोजन करताना धावपळ झाली. आणि उमेशजींना देखील कार्यक्रम चांगला हॉल नव्हता मिळत, त्यांना मोठा हॉल घ्यायचा होता, पण सर्वांच्या सोयीकरता हा कार्यक्रम आज घेतला गेला. आज ऑगस्ट क्रांती दिन आहे, त्या दिनाच्या निमित्तानं सर्व हुतात्म्यांना वंदन करतो आणि शुभेच्छा देतो आपल्याला.
खरं म्हणजे हा विषय इतका महत्त्वाचा आहे आणि यामध्ये मला माझ्या दृष्टीनं रुग्ण, हक्क आणि परिषद या तीन शब्दापैकी हक्क हा शब्द मला जास्त महत्त्वाचा वाटतो. कारण काय आहे की जेव्हा आपण काही कायदे करतो ते हक्कावर आधारित असले पाहिजेत. आमची मी जेव्हा दिल्लीमध्ये डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या सरकारमध्ये काम करत होतो, दहा वर्ष यू पी ए सरकार चाललं होतं, त्यापैकी सहा वर्ष मी दिल्लीत होतो, नंतर महाराष्ट्रात आलो. तिथं आम्ही काही कायदे केले आणि त्या कायद्यांची जगभर तारीफ झालेली आहे, कारण त्याला राईट्स बेस्ड लेजिस्लेशन, हक्कावर आधारित कायदे असं म्हटलं गेलं. आणि त्यामुळे हक्क हा महत्त्वाचा विषय आहे. त्यावेळी आम्ही जे कायदे केले, माहितीच्या अधिकाराचा हक्क नागरिकांना दिला, कामाच्या अधिकाराचा हक्क दिला, त्यातून मग मनरेगासारखा कायदा निर्माण झाला, शिक्षणाचा हक्क, आदिवासींच्या जमिनीचा, जमीन अधिग्रहणाचा कायद्याचा हक्क, बरेच कायदे केले. आणि त्याचं श्रेय खरं म्हणजे त्यावेळेला स्थापन केलेली एक नवी जी संकल्पना होती, नॅशनल ॲडवायझरी काउन्सिल, ज्याच्या अध्यक्षा स्वतः सोनिया गांधी होत्या. टीका झाली आमच्यावर की त्यांनी फक्त सोनिया गांधींना काही सोयी देण्याकरता किंवा कॅबिनेट रँक देण्याकरता केलेलं आहे, पण ते खरं नाही, कारण मी फार जवळून त्यांचं काम पाहिलेलं आहे. ज्याप्रमाणे योजना आयोग हा केंद्र सरकारचा एक थिंक टँक असतो आणि तो फक्त आर्थिक विषयावर चर्चा करतो, एक शांतपणे एखाद्या मुद्द्यावर राज्यात गुंतवणूक करायची का नाही, असा कायदा आणायचा का नाही याबद्दल चर्चा करतो. खूप चांगलं काम त्यावेळेला त्या आमच्या दहा वर्षाच्या मनमोहन सिंग सरकारमध्ये मॉन्टेक सिंग अहलुवालिया यांच्या नेतृत्वाखाली प्लॅनिंग कमिशनने काम केलं. तो एक इकॉनॉमिक थिंक टँक होता. त्याच प्रकारे नॅशनल ॲडवायझरी काउन्सिल हा सोशल थिंक टँक, सरकारचा सोशल थिंक टँक म्हणून काम करतो. अतिशय उत्कृष्ट त्या ठिकाणी काम झालं. काही पत्रकारांनी टीका केल्या की त्या दोघांपैकी प्रमुख कोण आहे, सोनिया गांधी का मनमोहन सिंग, ही टीकेला काही अर्थ नाही. काही अशी टीका झाली, एका पुस्तकात दिलं गेलं की फाईल इकडून तिकडे जात होत्या, काही बिलकुल फाईल जात नव्हत्या. त्यावेळच्या सरकारमध्ये दोन हजार चारला जो मॅन्डेट होता तो सोनिया गांधींना आणि त्यांच्या जाहीरनाम्याला होता आणि तो मॅन्डेट पूर्ण झाला पाहिजे या तरी आवर्जून त्यांनी चर्चा केली. दर आठवड्याला मॅनिफेस्टो कमिटीची मीटिंग किती मुद्दे त्यामध्ये आपण अंमलात आणलेले आहेत याची चर्चा होत असे, मला माहिती आहे. दर आठवड्याला मीटिंग व्हायची आणि फायली इकडून ज्या तिकडे जातोय तर हा आरोप होता ते खोटं होतं, कारण दर शुक्रवारी संध्याकाळी चार वाजता सोनिया गांधी एका बाजूला आणि मनमोहन सिंग एका बाजूला ही कोर कमिटीची बैठक होत असे.
आणि त्यामध्ये सगळे मग चर्चा, मुद्द्यांची चर्चा होत असायची. कारण शेवटी काय होतं की दोन हजार चारचं मॅन्डेट हे सोनिया गांधींना पक्षाचे अध्यक्ष म्हणून आणि त्यांच्या मॅनिफेस्टोला होतं आणि तो पूर्ण करायची जबाबदारी सोनिया गांधींची होती, ती मनमोहन सिंग यांच्याकडून करून घ्यायची जबाबदारी होती. त्यामुळे त्यात काही हे नव्हतं. मला आठवतं की त्यावेळेला अशा प्रकारचा कायदा करायची चर्चा झाली होती की आरोग्याचा अधिकार दिला पाहिजे, त्याची व्या-, व्याप्ती व्यापक, व्यापक होती आणि हा अत्यंत महत्त्वाचा आहे. सोनियाजींनी एका भाषणामध्ये, अ, जसा शिक्षणाचा अधिकार आपण दिलेला आहे तसं दुसरा इम्पॉर्टंट सोशल सेक्टर म्हणजे आरोग्य. आणि त्यामुळे आरोग्याबद्दलचा जो नागरिकांना मूलभूत अधिकार जो पाहिजे, हक्क दिला पाहिजे, त्याबद्दलचा कायदा करायची चर्चा झाली होती. प्राथमिक चर्चाही झाली होती, पण वेळ मिळाला नाही, पुढं काही ते झालं नाही. मला वाटतं हक्क हा महत्त्वाचा विषय आहे. आपण मगाशी म्हटल्याप्रमाणे डॉक्टरांच्या सुरक्षेचा कायदा केला, पण, अ, रुग्ण हक्क समितीचं जे मूलभूत त्यामध्ये मागणी आहे की बाबा आपण रुग्णांच्या करता एखादा कायदा केला पाहिजे, त्यांचे हक्क अधोरेखित केले पाहिजे, त्यांचे हक्क त्यांना मिळतील असं केलं पाहिजे. माझी स्वतःची कल्पना अशी आहे की बिल हा प्रकारच नको आहे. शंभर टक्के आरोग्याची जबाबदारी शासनाने घेतली पाहिजे. अर्थात आधुनिक मिश्र अर्थव्यवस्थेमध्ये काही खाजगी व्यवस्था असली तर काही हरकत नाही, पण प्रामुख्यानं सत्तर ऐंशी नव्वद टक्के जबाबदारी ही शासनाने घेतली पाहिजे. आपल्या कराच्या पैशाने ती व्यवस्था निर्माण झाली पाहिजे. आज आपण जी लेटेस्ट आकडे जेव्हा पाहत होतो तेव्हा आउट ऑफ पॉकेट एक्सपेंडिचर आरोग्यावरचं जवळजवळ अठ्ठेचाळीस टक्के आहे. तर खरं म्हणजे ते त्याच्यापेक्षा जास्त आहे. म्हणजे कुठल्या सरासरी जे उत्पन्न आहे ते खाजगी रुग्णांना, सामान्य नागरिकांना जवळजवळ अठ्ठेचाळीस ते जवळ साठ एक टक्के स्वतः पैसे खर्च करावे लागतात, कारण आरोग्य व्यवस्था फार थोडी त्या ठिकाणी पोचते. मला आरोग्याचा विषय घेताना मला अभिमान वाटतो की माझ्या मुख्यमंत्री पदाच्या कारकिर्दीमध्ये आम्ही दोन महत्त्वाचे निर्णय घेतले होते. एक म्हणजे आम्ही जी विमा योजना काढली होती ती राजीव गांधी जीवनदायी आरोग्य योजना म्हणून आम्ही सुरू केली. दीड लाखापर्यंतचा विमा दिला. अनेक राज्यांनी तो प्रयत्न केला होता, बऱ्याच ठिकाणी सी बी I cases झालेले आहेत, राजस्थानमध्ये त्याबद्दल केसेस झाले. तर आम्ही आणि माझे आरोग्यमंत्री सु होते, त्या दोघांनी मी विचार केला की योजना आपण राबवली पाहिजे. दीड लाखापर्यंत लिमिट ठेवली आम्ही, जवळजवळ सात आठशे प्रक्रिया त्यामध्ये घेतल्या. आणि माझा आग्रह होता की ही आपण योजना करताना आपण सरकारी विमा कंपनीला हे कॉन्ट्रॅक्ट दिलं पाहिजे, कारण खाजगी विमा कंपनीला कॉन्ट्रॅक्ट दिलं तर मग पुन्हा त्यातून अनेक प्रश्न निर्माण होतात. आणि सुदैवाने आम्ही ते एका सरकारी विमा कंपनीला ते कॉन्ट्रॅक्ट त्या टेंडर प्रक्रियेतून गेलं आणि खूप चांगलं कोटेशन मिळालं, ती योजना सुरू झाली. मला वाटतं त्यामध्ये इतका अभ्यास आम्ही केला होता की ती अत्यंत यशस्वीपणे ती विमा योजना राबवली गेली. ते आता नवीन सरकार आलं, त्यांनी राजीव गांधी त्यांना अलर्जी असल्यामुळे त्यांनी ते नाव बदललं. आता नाव बदलण्यामध्ये विचार झाला, मग त्यांनी म्हटलं की महात्मा ज्योतिबा फुलेंचं नाव द्या, कोणी त्याला विरोध करणार नाही. तर नावाला विरोध करायचं काही कारण नव्हतं, पण ती आमच्या सरकारच्या काळामध्ये दोन हजार तेराला लागू झाली. आणि मला वाटतं आयुष्यमान भारत ही योजना भारत सरकारने आणली, त्याच्यापेक्षाही आमची चांगली योजना होती. आता या सरकारनं दीड लाखाची मुद्दल लिमिट ही पाच लाख केली. मला उमेशजींनी सांगितलं की हे सगळं कागदावर आहे, जर हॉस्पिटलमध्ये गेला तर ते म्हणतात नाही आमच्याकडे अजून आदेशच झाले नाही, अजूनही दीड लाखाचीच आहे. त्यामध्ये देखील समजा कॅन्सरचं इंजेक्शन सत्तर हजाराचं असेल तर मग द्या ना पाच सात इंजेक्शन पाच लाखापर्यंत नाही देत. अनेक त्यांनी मुद्दे त्या ठिकाणी उपलब्ध केलेले आहेत. आणि मला असं वाटतं की ती फार यशस्वीपणे आम्ही ते राबवली, पण मी समाधानी नव्हतो. कारण विमा योजना म्हणजे सरकारला वाटतं की आपण सातशे कोटी दिले, हजार कोटी दिले, आपली जबाबदारी संपली. खरं जर आरोग्य व्यवस्था सुधारायची असेल तर प्रायमरी हेल्थ सेंटर, प्राथमिक कें-, आरोग्य केंद्र आणि उपकेंद्रांना बळकट केलं पाहिजे. म्हणजे पूर्वी सरकारी दवाखान्याकडे जायचं म्हणजे अंगावर काटा येत असे, पण कोविडच्या काळामध्ये ती परिस्थिती बदलली, आपल्याला काही खर्च करावा लागला, कुठं दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये जागा नसायची, म्हणून लोक सरकारी दवाखान्याकडे जायला लागली. मी सुद्धा माझं जेव्हा कोविडचं इंजेक्शन दिलं घेतलं तेव्हा कराडच्या सरकारी हॉस्पिटलमध्ये गेलो, कारण एक दर्जा वाढायला लागला होता. ही प्रक्रिया आपल्याला पुढे नेली पाहिजे. आणि शेवटी खाजगी दवाखान्याकडे अगदी तुमच्याकडे फारच पैसे असले ना, अगदी हौसच असेल तर जा, पण मिनिमम केअर आज ज्या प्रकारे इंग्लंड असेल किंवा बऱ्याचशा प्रकारांमध्ये इतर स्वीडन वगैरे राज्य तर फारच प्रगत आहेत, तिथे शंभर टक्के आरोग्य व्यवस्था ही शासन त्या ठिकाणी त्याची जबाबदारी घेते. आपल्याला तिथं गेलं पाहिजे. म्हणून मग हॉस्पिटलचा बिल हा प्रकार ज्याच्याकडे पैसे आहेत त्याला देऊ द्या ना, खूप श्रीमंत आहे तो देईल, पण सामान्य नागरिकाला शासनाच्या तर्फे आरोग्य सेवा मिळाली पाहिजे, तरीही त्याला हक्क पाहिजेत. कारण तिथेही सरकारी म्हटलं की त्यामध्ये पुन्हा बऱ्याचशा ससून हॉस्पिटलचं काही ताईंनी उदाहरण दिलं, बऱ्याचशा तिथेही हक्काच्या बद्दल आपल्याला जागरूक राहणं ला-, राहावं लागणारच आहे, त्यामुळे कायदा तो लागणारच आहे. माझी इच्छा अशी आहे की आपण या सरकारच्या काळामध्ये आरोग्य आणि शिक्षणावरचा खर्च तो कमी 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 व्हायला लागलेला आहे. आपण विकसित भारतची कल्पना इथं सारखी जाहिरातबाजी करतो, पण तुम्ही विकसित भारतचा व्याख्याच करत नाही. देशाची अर्थव्यवस्था मोठी होणं ही लोकसंख्येमुळे ती मोठी होते. आता पाचवी आहे, चौथी आहे, तिसरी होईल.
पण देशाचं दरडोई उत्पन्न काय हे तुम्ही काढलं तर ते खरी तुमचं राज्य समृद्ध झालं का नाही, राष्ट्र समृद्ध झालं का नाही, ते दरडोई उत्पन्नावर ठरतं. आणि आज देशाचं दरडोई उत्पन्नाचा नंबर आपला एकशे चव्वेचाळीसवा लागतो जगात. किमान आपल्याला तो क्रमांक साठ पासष्टपर्यंत न्यायला पाहिजे जर विकसित व्हायचे असेल तर. पण आजच्या विकास दरानं तो होणार नाही. दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत जे प्रधानमंत्री सारखं घोषवाक्य त्यांचं जे आहे की मी विकसित करणार भारत, ते होणार नाही. पण तुम्ही त्याच्याबद्दल चर्चा करत नाही, तुम्ही विकसित भारताची व्याख्या करत नाही. ती व्याख्या ही दरडोई उत्पन्नावर अवलंबून आहे. पण तुम्ही एकंदर आकार सांगता की आमची चौथी झाली, पाचवी झाली, पण त्यामध्ये काय होतंय की अदानी अंबानी श्रीमंत होत आहेत, पण सर्वसामान्य गरीब माणसाची काय परिस्थिती आहे? आज श्रीमंत आणि गरीब याची दरी वाढत चाललेली आहे. कितीतरी आकडे आपण पाहिले असतील की दहा टक्के लोकांच्या हातात सत्तर टक्के संपत्ती या देशाची आहे. ती विषमता आणखी वाढत चाललेली आहे. आणि म्हणून असे हे जे पुन्हा दिवास्वप्न दाखवायचं चाललेलं आहे की आम्ही आता सत्तेचाळीसला काहीतरी जादू करू. आता सत्तेचाळीस साली आता आमच्यापैकी तर कोणी नसणार आहे, मोदी असतील, कारण मोदी आहे तर सब मुमकिन आहे. ते काय ते थांबतील बघायला की सत्तेचाळीस साली काय झालं ते. पण अशी ही ह्यामध्ये इतकं फसवणूक सगळी चाललेली आहे, जाहिरातबाजी चाललेली आहे. आता सरकारने या महिन्याभराच्या जाहिरातीकरता दोनशे सत्तर कोटी मा-, म्हणजे काय चाललं तुमच्या सगळ्या निवडणुकीचा प्रचार जनतेच्या पैशातून करायचा आहे का? आता लाडली बहीण योजनेबद्दल बरीच चर्चा झाली, तर ताईंनी विषय काढला म्हणून त्याबद्दल बोलतो. खरं म्हणजे अनेक ठिकाणी आम्ही ही योजना राबवलेली आहे. कर्नाटकमध्ये आम्ही आश्वासन दिले, राबवलेली आहे. तेलंगणाने आम्ही आश्वासन दिले, राबवलेली आहे. हा खरं म्हणजे एक सोशल सेफ्टी नेटचा भाग आहे. आज तुम्ही गॅस सिलेंडर किती महाग केले, तुम्ही जी एस टीवर किती पैसे वसूल केले, एकंदरीत महागाईची परिस्थिती काय निर्माण आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये महागाई हा एक महत्त्वाचा मुद्दा होता. म्हणजे तुम्ही दहा वर्ष आमच्या खिशातून किती पैसे काढले, किती सामान्यांना लुबाडलं. आता तुम्ही आता एकदम अचानक लोकसभा निवडणुकीनंतर लाडक्या बहिणीची आठवण झाली. देवेंद्र फडणवीसांना दोन हजार चौदामध्ये आठवण झाली नाही, पंधरा नाही, सोळा नाही, आता लोकसभा निवडणुकीमध्ये झटका बसला. दिल्लीहून फोन आला की महाराष्ट्र राज्य फार महत्त्वाचं आहे आणि दोन आता दोन निवडणुका होणार आहेत, हरियाणा आणि महाराष्ट्र, आणि या दोन निवडणुकीमध्ये भाजपचं आता सरकार आहे ते जाऊन जर इंडिया आघाडीचं सरकार आलं तर दिल्लीमध्ये मोदी सरकारची काही धडगत नाही. ज्याप्रमाणे वाजपेयी सरकार तेरा महिन्याचं होतं, तीच दुर्गती या सरकारची पण होणार आहे. त्यामुळे दिल्लीतही सत्तांतर होणार आहे, पण त्याच्या आधी आपल्याला महाराष्ट्रातलं सत्तांतर करायचं आहे. अनेक लोक मला विचारतात, मगाशी त्यांनी उल्लेख केला की मी काही एक भाकीत केलं होतं किंवा विश्लेषण केलं होतं, बऱ्या अंशी योग्य ठरलं की बत्तीस जागा येतील म्हणून मी अनेक ठिकाणी बोललो होतो, Loksatta, Maharashtra Times, Times of इंडियामध्ये. जवळजवळच झालं, एखादी जागा चुकली आमची. मी आता एक गणित मांडलं आहे, कुठेतरी पाहिले की बाबा आमच्या लोकसभेला महाविकास आघाडीच्या एकतीस जागा आल्या अठ्ठेचाळीस पैकी, म्हणजे पासष्ट टक्के जागा आल्या. तर त्या पासष्ट टक्के जागा जर दोनशे अठ्ठ्याऐंशीमध्ये त्याचं प्रमाण केलं तर एकशे त्र्याऐंशी आमच्या जागा येणार आहेत, तर त्याच्यापेक्षा जास्त येतील. कारण लोकांच्यामध्ये जो संताप आहे, फसवणूक झालेली आहे शेतकऱ्याची, बेरोजगार युवकांची, किंवा महागाईमध्ये जे गृहिणीची सं जी परिस्थिती झाली, जो सरकार जो लिलाव पद्धतीने सरकार तुम्ही केलेलं आहे, जे म्हणजे बोली बोलले पन्नास खोके वगैरे, आणि त्यामुळे कॉन्ट्रॅक्टरच्या हातात सरकार गेलेलं आहे. आरोग्यमंत्र्यांच्याबद्दल बोला, सगळं सरकार हे कॉन्ट्रॅक्टर चालवत आहे. आणि सरकारची आता ही प्रशासनामध्ये इतकी अधोगती झालेली आहे, म्हणजे रेट लिस्ट निघालेली आहे. कलेक्टरचा रेट काय आहे, मग पोलीस एस पीचा रेट काय आहे, तहसीलदारचा रेट काय आहे, आणि मग जिल्हा बघून जो रेट कमी जास्त होतो, इतकं चाललेलं आहे. महाराष्ट्र कधी हे घडलं नव्हतं. आणि म्हणून एकशे त्र्याऐंशी नाही तर याच्यापेक्षा जोरात या महायुतीचा पराभव होणार आहे. आता म्हणून त्यांची गडबड चाललेली आहे की शेवटच्या दिवसामध्ये काही कॉन्ट्रॅक्ट कुठं आणखी कोणाला देता येतं. ते काल कॅबिनेटमध्ये कृषीमंत्री आणि अर्थमंत्र्यांचं खडाजंगी झाली म्हणतात, त्यांना आणखी कोणाला तरी ते नॅनो युरियाचे कॉन्ट्रॅक्ट घ्यायचं होतं, तर अर्थमंत्री म्हटले पैसे कुठे आहेत, लाडली बहिणीला सगळे पैसे गेले. पण आता सगळे लुबाडायचं चाललेलं आहे, आणखी काय राहिलं असेल तर लुबाडायचं चाललेलं आहे. आणि एक महिना दोन महिने आचारसंहितेपर्यंत आम्ही किती लुबाडतील मला माहीत नाही, पण सात पूर्णांक आठ सात पूर्णांक ऐंशी लाख कोटीचं कर्ज आत्ता महाराष्ट्रावर झालेलं आहे. आता काय करतात हे, एखादी योजना जाहीर करतात. कराडला माझ्या एक योजना जाहीर केली की शंभर कोटीचा मी नवीन स्टेडियम बांधणार, पण तरतूद केली दहा लाखाची, कारण पैसेच नाहीत. आज लाडली बहिणाला त्यांनी सांगितलं अर्थमंत्र्यांनी की आम्ही सेहेचाळीस हजार कोटीचा खर्च येईल, मी काही सुधारणा सुचवल्या, पन्नास हजारकडे खर्च जाईल, वयोमर्यादा वाढवून घेतली आणि तरतूद मात्र दहा हजार कोटीचे फक्त निवडणुकीपुरती कव्हर केलेली, कारण पैसेच नाहीत सरकारकडे. तीच परिस्थिती दिल्लीची आहे, ती इथली आहे. आणि म्हणून सरकारमध्ये निश्चितच बदल होणार आहे. पण जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार येईल तर मला वाटतं त्यावेळेला त्या पुस्तकामध्ये जे काही मुद्दे ते मांडलेले आहेत, आरोग्यावरचा खर्च वाढला पाहिजे. एका दिवसात काही समज शंभर टक्के आपण सार्वजनिक आरोग्य आरोग्य व्यवस्था वाढवू शकणार नाही, पण जो आरोग्य आणि शिक्षणावरचा खर्च कमी कमी व्हायला गेलेला आहे, आणि नुसते रस्त्याचे एअरपोर्टचे कॉन्ट्रॅक्ट आणि ते सुद्धा मग आपल्या मित्रांना ते विकायचं चाललेलं आहे. कॉन्ट्रॅक्ट का, तर त्यामध्ये किकबॅकची व्यवस्था असते म्हणून. आता आरोग्यावर खर्च केला, डॉक्टर जर आपण भरती केले तर त्यातून काही फार मोठं काही कमाईचं काही साधन नसतं, म्हणून रस्ते, आणि त्या रस्त्याचे दर्जा काय, एअरपोर्टचा दर्जा काय, ते नवीन पार्लमेंट बांधले त्यातून पहिल्या पावसात काय झाले तुम्ही सगळे पाहिलेलं सगळं. इतकं प्रचंड करप्शन आहे या कामामध्ये की दर्जा आता त्या अटल सेतूला भेगा पडल्या.
त्यामुळं ह्या भ्रष्ट सरकारला त्याकडून तुम्ही या रुग्ण हक्काची किंवा आपल्या आरोग्य व्यवस्थेवर काही जास्त खर्च होईल अशी अपेक्षा करण्यात काही अर्थ नाही. आपल्याला नव्या सरकारची वाट बघावी लागेल, पण नव्या सरकारवर देखील अंकुश ठेवावा लागेल. जरी आमचं सरकार आलं तर शेवटी काय होतं, ते कॉन्ट्रॅक्ट बिंट्रॅक्टकडं लक्ष जातं. आता काय झालं की या सरकारपुढं सरक सरकार चालवण्याकरता जो खर्च येतो तो त्याची इतकी अडचण निर्माण झाली आहे, तितकं कर्ज काढावं लागतंय की त्यांनी आता रेग्युलर सरकारमध्ये लोक नोकरी घ्यायला बंदच केली, जवळजवळ केलेलं आहे. आणि कुठेतरी पेपर लीक करून ती परीक्षा टाळायची, नवी लोक घ्यायची नाही का? मी विचार नीट विचार केला, अर्थशास्त्रज्ञांशी काही बोललो, तर म्हणलं तुम्ही या तीन तीनशे लोकांच्या सरकारी पदांच्या तुम्ही कॉन्ट्रॅक्टर भरती करणार म्हणून जी आर काढताय, तहसीलदार वगैरे का चाललंय? तुम्ही कॉन्ट्रॅक्टर घेतले ते पैसे तर द्यावे लागणार आहेत. तर मला त्यांनी उत्तर दिलं की पै पगार द्यावा लागतो पण पेन्शन नाही द्यावं लागत. आणि पेन्शनची अडचण झाली आहे, कारण पेन्शनमध्ये माणूस कधीपर्यंत जगेल माहिती नाही, तोपर्यंत ती पेन्शन द्यावी लागते. आणि म्हणून मोदी सरकारने भारताचे चौदा लाखाचं सैन्य होते ते रद्द करून अग्निवीर आणलं. का? चार वर्ष त्याला राबवून घ्यायचं आणि द्यायचं हाकलून, त्याला पेन्शन नाही, त्याला वैद्यकीय सुविधा नाही, त्याला काही काही दुर्घटना घडली तर तिरंगा झेंडा नाही, ते पेन्शन नाही, म्हणून ही अग्निवीर योजना आणली. आणि त्या अग्निवीर योजनेमुळं यू पीमध्ये त्यांचा मोठ्यानं पराभव झाला. सरकारला कसं चालवायचं सूचन झालं, त्यांना एकच मार्ग देतो, म्हणजे कॉन्ट्रॅक्टवर तुम्ही पदं भरा आणि रेग्युलर भरती बंद करून टाका. बेरोजगारीचा इतका प्रचंड मोठा भयान प्रश्न झालेला आहे, त्याला दोन कारण आहेत. आत्ताच्या आर्थिक पाहणी अहवालामध्ये, जो भारत सरकारचा आर्थिक पाहणी अहवाल निर्मला सीतारामन यांनी बजेटच्या आदल्या दिवशी सादर केला, त्यामध्ये एक महत्त्वाचं वाक्य आहे की या देशातले फक्त पन्नास टक्के लोक पदवीधर हे नोकरी द्यायच्या लायकीचे आहेत, पन्नास टक्के नोकरी द्यायच्या लायकीचे नाहीत. ही शिक्षण व्यवस्थेची दशा झालेली. फक्त डिग्री सर्टिफिकेट छापणारे विद्यालय झालेले, ज्ञाननिर्मिती करणारी आपण व्यवस्था निर्माण केली, कारण सरकार पैसेच देत नाही. ही सगळी व्यवस्था को कोलमडून गेलेली आहे. आणि कुलगुरूंची निमित्ती होती, तुम्ही संघाचे कार्यकर्ते आहे का नाही ते बघून होती कुलगुरूंची, कशी त्या संस्था चालणार? फार विदारक चित्र आहे. आणि त्यामुळं आरोग्याबद्दल आपण या ठिकाणी बोलतोय, रुग्णांच्या हक्काबद्दल बोलतोय, पण एकंदरीत आरोग्य व्यवस्थेचा जो बोजवारा वाजलेला आहे, जे आरोग्यमंत्री आपल्या इथे राज्य करतात, म्हणजे त्यांना कोणी आरोग्यमंत्री केलं, कसं केलं हे तर प्रश्नच आहे. पण अत्यंत विदारक या ठिकाणी चित्र निर्माण झालेलं आहे. आज उमेशनी हे पुस्तक अतिशय यशस्वी पुस्तक, त्याच्या बऱ्याचशा आवृत्त्या निघालेल्या आहेत आणि इतकं चांगलं चाललं की त्यांनी पुस्तकाची किंमत पण वाढवली.
त्यामध्ये खूप खप वाढला, पण ठीक आहे, गेलं पाहिजे. प्रत्येक सार्वजनिक वाचनालयामध्ये गेलं पाहिजे, अभ्यास केला पाहिजे आणि हे अत्यंत चांगलं काम आहे. बिल कमी करणं वगैरे म्हणजे आता मोफत उपचार करावे अशी कोणाला नाही, पण काय अधिकार तुम्हाला आहे.
भाई मैं एक फंक्शन में मैं आपको फ़ोन करता मैं फ़ोन करता आपको, मैं एक फंक्शन में हूँ। मैं फ़ोन करता हूँ आपको बाद में, मैं एक फंक्शन में हूँ।
आता काय होतं की एखादा समजा रुग्ण उपचार करताना दगावला आणि बिल राहिलं तर मग एक प्रवृत्ती असते की आता कशाला पैसे द्यायचे म्हणून, आणि त्याला मग बॉडी द्यायची नाही, त्याच्यावर सक्ती करायची किंवा पैसे आधी भरा नाही तर तुमचा उपचार थांबवू आम्ही, इंजेक्शन एवढ्याचं आणलं पाहिजे नाही तर काही रोगी दगावलं वगैरे व्हायचे. अनेक गोष्टी त्यांनी मांडलेल्या आहेत. त्या अत्यंत भयंकर महत्त्वाच्या, समाजाकरता महत्त्वाच्या आहेत. याची याबद्दलची साक्षरता वाढली पाहिजे. या पुस्तकामुळं ती साक्षरता वाढण्याची मदत होईल. आज जे चॅरिटेबल हॉस्पिटल म्हणून जे काम करतात त्यांना फक्त आपल्या उत्पन्नाचा दोन टक्के खर्च फक्त चॅरिटीवर करावा लागतो. आणि तो देखील उमेशने सांगितलं की एखाद्या डेड बॉडी जर कोणी नेली नाही तर ते चॅरिटेबलमध्ये टाकून देतात आणि झाले दोन टक्के. आणि त्या ठिकाणी सी एमच्या कार्यालयामधून कोणतरी ओ एस डी येतो आणि त्या चॅरिटी कमिशनरला दम देतो आणि सगळी कामं करून घेतो. म्हणजे इतकी व्यवस्था विचित्र झालेली आहे. आणि त्याकरता रुग्णांच्या हक्काच्या बद्दल साक्षरता वाढली पाहिजे, तुमचे हक्क काय ते कळलं पाहिजे, त्याबद्दल हक्क मिळावेत म्हणून कायदे करण्याकरता आपण चळवळ उभी केली पाहिजे. आणि हे सगळं काम उमेश चव्हाण त्यां-, त्यांची संघटना संबंध राज्यभर करते, यशस्वीपणे करते. त्यामुळे एका चांगल्या विषयाला त्यांनी चालना दिलेली आहे. बरेच लोक या ठिकाणी आलेले आहेत. मोठा हॉल असता तर तोही भरला असल्याची मला खात्री आहे. आम्हा सर्वांना निर्म-, निमंत्रण.